नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक. आज चोवीस जुलै दोन हजार पंचवीस देशभरामध्ये कुठल्या मोसमी सिस्टीम कार्यरत आहेत आणि या मोसमी सिस्टीममुळे महाराष्ट्रात पाऊस कशा पद्धतीनं पडेल या संदर्भातली माहिती आपण घेणार आहोत. मित्रांनो, आपण खूप दिवसापूर्वी सांगितले होते की महाराष्ट्रात चांगल्या पावसासाठी एकवीस जुलैपर्यंत वाट पाहावी लागेल आणि मला वाटतं एकवीस, बावीस आणि तेवीस जुलैला महाराष्ट्रातल्या बहुतांश ठिकाणी, विशेषतः पूर्व मराठवाडा, दक्षिण मराठवाडा या भागात, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ या भागात पाऊस भरपूर झाला. आणि या कालखंडात आपण म्हटलं होतं की घाटावरसुद्धा पाऊस कमी राहील एकवीस ते तेवीसपर्यंत. अगदी तशा पद्धतीने या कालखंडात घाटावर पाऊस कमी आहे. परंतु मित्रांनो, आज चोवीस जुलै एक नवीन सिस्टीम बी ओ बी म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये, उत्तर बंगालच्या उपसागरात निर्माण झाली आहे. आणि या लो प्रेशर सिस्टीमला आपण म्हटलं होतं जोपर्यंत प्रशांत महासागरातून बाष्पपुरवठा होणार नाही तोपर्यंत मोठ्या पावसाची अपेक्षा आपल्याला करता येणार नाही. खरं तर ही लो प्रेशर सिस्टीम विशाखापट्टणम या भागातून उत्तरेकडे सरकत गेली आणि प्रशांत महासागरातून आणि दक्षिण चीन समुद्रामधून या लो प्रेशर सिस्टीमला बाष्पपुरवठा होत आहे. म्हणजेच विफा नावाचे एक चक्रीवादळ फिलिपाईन्स आणि लगतच्या भागामध्ये आहे आणि या चक्रीवादळाचे काही अवशेष आपल्या या लो प्रेशर सिस्टीमला सपोर्ट करणार आहेत आणि त्यामुळे निश्चितच हे लो प्रेशर पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस तारखेपर्यंत, आठ अगदी एकोणतीस तारखेपर्यंत उत्तर भारतीय मैदानी प्रदेश या भागात जबरदस्त पाऊस देत आहे. परंतु या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम म्हणून माझ्या मराठवाड्यात पाऊस पडेल का, असा बहुतांश शेतकरी या मराठवाड्यातला विचारत आहे. मित्रांनो, या लो प्रेशर सिस्टीमचा निश्चित मराठवाड्यातसुद्धा काही प्रमाणात परिणाम होणार आहे. मित्रांनो, उद्या पंचवीस जुलै, सव्वीस जुलै आणि सत्तावीस जुलै या पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस या तीन दिवसामध्ये या सिस्टीमकडे मोठ्या प्रमाणावर अरबी समुद्रातून बाष्प खेचले जाणार आहे आणि त्यामुळं संपूर्ण पश्चिम घाट, त्याचबरोबर नाशिक विभाग, नाशिक पूर्व भागातसुद्धा पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस या कालखंडात पाऊस होईल. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा जो पश्चिम भाग आहे, जो खूप दिवसापासून पावसाच्या प्रतीक्षेत आहे, विशेषतः वैजापूर, कन्नड, गंगापूर, त्यानंतर नंदुरबार, धुळे या भागातसुद्धा अद्याप चांगला पाऊस झालेला नाही. त्या भागातसुद्धा पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस तारखेपर्यंत चांगला पाऊस पडेल. म्हणजे विशेषतः जो भाग पश्चिमेकडला ह्या एकवीसमधून सुटला, एकवीसच्या पावसातून, त्या भागामध्ये हा पाऊस पडणार आहे. त्यामुळे इथल्या पिकांना जीवदान देणार जीवनदान देणारा हा पाऊस असेल. भलाही हा पाऊस मोठा नाही, आपल्याला मोठ्या पावसासाठी आपण सांगितलेलं आहे साधारणतः अकरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंतसुद्धा वाट पाहावी लागते, कारण सध्या अशी एकही सिस्टीम सरळ मराठवाड्याकडं इंटर करत नाही तोपर्यंत मराठवाड्यात मोठा पाऊस होणार नाही. <coughs> मराठवाड्यात पिकांना जीवनदान देणारे पाऊस निश्चित आहेत, परंतु मराठवाड्यातील जे जलसाठे आहेत ते अद्यापही जलसाठ्यामध्ये पाणी कमी आहे आणि हे जलसाठे भरणारा पाऊस मराठवाड्यात सध्या तरी आपल्याला ऑगस्टच्या मध्यापर्यंत दिसत नाही. असो, ही एक या हवामान प्रणालीमुळे मराठवाड्यासाठी निश्चितच सध्या जी बंगालच्या उपसागरात लो प्रेशर तयार झालेलं आहे, या हवामान प्रणालीचा फायदा निश्चितच थोड्या बहुत प्रमाणात मराठवाड्याला होणारच आहे. परंतु या प्रणालीचं प्रभाव क्षेत्र जर आपण पाहिलं तर ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, त्याचबरोबर उत्तर प्रदेश, बिहार या सर्वच राज्यामध्ये, अगदी ते गुज गुजरात, राजस्थान राजस्थानपर्यंत हे लो प्रेशर जाण्याची शक्यता आहे. परंतु या लो प्रेशरमुळं पूर्व विदर्भात जबरदस्त पाऊस होणार आहे. पश्चिम विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस होणार आहे. या जिल्ह्याला निश्चितच या बंगालच्या उपसागरातील लो प्रेशरचा फायदा होणार आहे, यात कुठेही शंका नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.